एक वक्त की बात है, हमारे ठाकरे साहब के घर पर एक गरीब परिवार आया, वो मुस्लिम परिवार था, पर वो बार बार घड़ी की तरफ देखने लगा। ठाकरे साहब ने कहा, आप घड़ी की तरफ क्यों देख रहे हैं? उसने कहा, सर मेरे नमाज का टाइम हो गया है। ठाकरे साहब ने बड़े ही मोहब्बत से कहा, आप नमाज पढ़ लीजिए। वो हिचकिचा कर बोला, सर मैं यहाँ पर नमाज पढ़ लूं? उसने कहा, बिल्कुल आप पढ़ लिए, मुझे आपके धर्म से कोई लेना देना नहीं है, मुझे तो नफरत है उन लोगों से जो हमारे बीच में भेदभाव करते हैं, हमारे बीच में नफरत पैदा करते हैं। उनके ही लाडले उद्धव साहब है जो हम लोगों के बीच की नफरत को दूर करने के लिए आए हैं। आप लोग ऐसा नेता चुनिए जो हम लोग का साथ दे, हमारे साथ खड़े, हमारी मुश्किलों में हमारा साथ दे। आप अपनी अपनी मुश्किलें उनको दिल खोलकर बता सकते हैं, आपके मुश्किलों को वो हल करने वाले हैं, आपके मुसीबतों को वो दूर करने वाले हैं। इतना चंद अल्फाज कहकर मैं अपने बातें खत्म करती हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
ताई, तुम्ही एवढंच सांगा, हे जे तुम्ही याद्या काय आहे जरा साहेब.
निवेदन आहे शेतकऱ्याचं. हो हो. सर्वप्रथम तर आपले माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आज पालीमध्ये आलेले आहे. सर्वप्रथम सर्व पालीकरांच्या वतीने साहेब तुमचं खूप खूप धन्यवाद करते. आणि इथं स्टेजवर उपस्थित आमचे खैरे साहेब असतील, दानवे साहेब असतील, परशुराम जाधव साहेब, सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. तर आज आपण जर बघितलं, हे धोकेबाज सरकारने कसा पॅकेज दिलेलं आहे शेतकऱ्यांसाठी. हे पर हेक्टरी त्यांनी कोरडवाहूला साडे सतरा हजार रुपये असं ठरवलं होतं आणि पानभरती जमिनीला साडे चौतीस हजार. तर आज जर खात्यामध्ये जर बघितलं तर आज हेक्टरी तीन हजार तीनशे पंधरा रुपये, हेक्टरी नाही का एक हजार एक हजार पाचशे तीस रुपये, चार हजार आठशे पंचेचाळीस रुपये पर हेक्टरी बर का. हे पर हेक्टरी म्हणजे अडीच एकराला, आपल्या गावाकडे अडीच एकराला म्हणजेच एक हेक्टर, तर एक हेक्टरला एवढं अनुदान दिलेलं आहे. बघू शकता तुम्ही पाच हजार सहाशे दहा, तर चौदा सॉरी एक हजार चारशे दहा रुपये, एक हजार सातशे. तर आता या सत्कार सरकारने, महायुती सरकारने शेतकऱ्याला अतिशय फसवलेलं आहे. हे जे सरकार आहे हे शेतकऱ्यांच्या मुळावरलं आहे. नक्कीच शेतकरी आज अतिवृष्टीमुळे एवढा धडपडत आहे सर, अक्षरशः दिवाळी शेतकऱ्यांनी साजरी केली नाहीये. सर्व पिकाला भाव नाही, काहीच नाही. ह्यांच्या नाही का सारखं शेतकऱ्याला फसवलं आहे. आणि हे बघू शकता साहेब तुम्ही किती थोडं अनुदान दिलेलं आहे. नक्कीच मला बोलण्याबद्दल वेळ दिला.
नाही, बस.
नाही, अं, मी आता माननीय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.